हिंदू धर्मातील 33 कोटी देवांपैकी प्रमुख देवता गणपती महाराज यांचं अगस्ती नगरीमध्ये भव्य दिव्य असं मंदिराचं बांधकाम काही दिवसापासून चालू आहे आणि ते सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. आज रोजी भक्तनिवासाचा जो स्लॅब टाकणार आहेत तर त्याच्या भूमिपूजनासाठी मला आज बोलवलं होतं. त्याबद्दल मी सर्व गणेश भक्तांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारसुद्धा व्यक्त करतो. <clears throat> खरे तर आज समाजाला नुसतं मंदिर बांधणाऱ्याची नव्हे पण मंदिरात बसणाऱ्यांची गरज आहे, आवश्यकता आहे. तर मी सर्व जे ट्रस्टी असतील किंवा जे भक्तगण असतील त्यांना सांगू इच्छितो, आपण मंदिर बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये जास्तीत जास्त भक्तगण कसे येतील आणि मंदिराचं नाव इच्छामणी आहे तर तसे भक्त येणारच आहेत, परंतु जास्तीत जास्त भक्तगण कसं येतील आणि ते मंदिर कसं सुसज्ज करता येईल याकडे सर्वांनी कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि येथून मागे भरपूर लोकांनी, म्हणजे मला एक विषय वाटतं की फक्त लोकवर्गणीतून एवढं भव्य दिव्य मंदिर साकारलं जात आहे आणि भरपूर लोकांनी वर्गणी पण दिलेली आहे आणि मला खात्री आहे की पुढचं जे बांधकाम आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर लोक जे गणेश भक्त आहेत ते सर्व प्रकारे सडा हाताने मदत करतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. तसेच आमच्याकडून जे काही करता येईल ते सुद्धा आम्ही आमच्या परीने करू, एवढं मी गणेश भक्तांना सांगतो. मला इथं बोलवलं, मला मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या इच्छामणी मंदिराच्या स्लॅबच्या निमित्तानं आपण सर्व एकत्र आलो. या निमित्ताने मी तहसीलदार akole सिद्धार्थ मोरे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या मंदिराच्या कामासाठी जे सर्व प्रकारे मदत करतायत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्या सर्वांचे एकदा आभार मानतो. धन्यवाद.
श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आणि महामुनी अगस्तींच्या संजीवन समाधीच्या सान्निध्यामध्ये आपल्या पंचक्रोशीमध्ये खानापूर गावामध्ये गणपती बाप्पा मोरयांचं मंदिराचं आधी भव्य दिव्य सर्वांच्या सहकार्याने काम चालू आहे. ते काम इतकं प्रगतीपथावरती चालू आहे की ती गणपती बाप्पाची कृपा असेल, अगस्ती महाराजांची कृपा असेल, प्रभू रामचंद्रांची कृपा असेल आणि आपणा सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य असेल, या सहकार्याने आणि आशीर्वादाने ते काम चालू आहे. आणि माझी अशी सर्वांना विनंती आहे, जसा भरभरून आपल्याकडं काही निधी येतोय, अनेकांकडून निधी येतोय, त्याच पद्धतीने अनेकांकडून सुद्धा निधी यावा अशी माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. आणि जर तो निधी लवकर आला तर आपलं गणपती बाप्पाचं मंदिर हे लवकर पूर्णत्वाला जाईल, पूर्ण होईल आणि गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आपल्या हस्ते, सर्वांच्या हस्ते, सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या समोर ईश्वरीय साक्षीने लवकरात लवकर होईल अशी मी भगवंत चरणी, दत्त महाराजांच्या चरणी अपेक्षा करतो आणि थांबतो.
श्री गणेशाय नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव शुभ कार्येषु सर्वदा. या शब्दाप्रमाणे आपण या ठिकाणी गणेशाची स्थापना करत आहोत आणि आत्तापर्यंत या गणेशाने आपल्याला काहीही कमी पडू दिलेलं नाही आणि इथपासून सुद्धा पुढे तो काही आपल्याला कमी पडू देणार नाही अशी माझी खात्री आहे. तर या गणेशाच्या याच्यासाठी आत्ता जशी विनंती केलेली आहे त्याप्रमाणे ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आपले जसं जमेल आपल्याला यथाशक्ती त्याला म्हणतो आपण, यथाशक्ती आणि यथाभक्ती जशी मदत करता येईल तशी मदत या ठिकाणी करावी अशी मी विनंती करतो. या निमित्ताने आज मी या ठिकाणी माझ्याकडून याच्या आधी 21,000 दिलेले आहेत, आता अजून 30,000 रुपये मी दिलेले आहेत, असे 51,000 रुपये एकूण या ठिकाणी दिलेले आहेत. आपण सर्वांनी त्याचा स्वीकार करून ह्या गणेशाच्या मूर्तीसाठी किंवा याच्यासाठी त्याचा उपयोग करावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अकोल्यामध्ये मगाशी मोरू सरांनी सांगितल्याप्रमाणे अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या अशा भूमीमध्ये आणि खानापूर गावामध्ये इच्छामणी गणपतीचं भव्य दिव्य अशा पद्धतीचं मंदिर व्हावं, अनेक लोकांनी या मंदिरासाठी सहकार्य केलं आणि आताही ते पूर्णत्वास जाताना आपल्याला दिसत आहे. आणि हे दिसत असताना अजूनही अनेक लोकांनी यामध्ये सहकार्य देऊन मंदिराचं काम पूर्णपणे होऊन प्राणप्रतिष्ठेसाठी लवकरात लवकर मंदिर व्हावं यासाठी सर्वांनी आपलं योगदान द्यावं अशी या भगवान गणपती चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
आज या ठिकाणी आपल्या इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती मंदिराच्या भक्तनिवासाच्या दुसऱ्या मजल्याच्या स्लॅबच्या भूमिपूजन प्रसंगी आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार आदरणीय सिद्धार्थजी मोरे साहेब, तसेच आपले akole तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मोहनजी बोरसे साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी मुळे, आमचे मार्गदर्शक सीतारामजी भांगरे, सतीश शेठ बुब आणि सर्व भक्त परिवार आज या स्लॅबच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी उपस्थित आहे. गेल्या 20 महिन्यापासून आपल्या मंदिराचं काम मोठ्या स्वरूपात सुरू आहे आणि आत्तापर्यंत आपण ह्या 20 ते 22 महिन्यामध्ये 55 ते 60 लाख रुपयाचं काम फक्त लोकवर्गणीमधून आपण पूर्ण केलेले आहे. हे सगळं गणपती बाप्पाची कृपा आहे की आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी मिळतोय. आणि खरं तर ह्या पंचकृषीमध्ये नवसाला पावणारा म्हणून असा इच्छामणी ही अशी गणपती बाप्पाची ख्याती आहे. त्यामुळे आपण कुठेही गेलो तरी आपल्याला गणपती बाप्पासाठी निधी कमी पडत नाही. आता आपण मंदिराच्या कामाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत.
आता आपण जर हा आपला भक्तनिवासाचा दुसरा स्लॅब पडल्यानंतर आता आपला एक याच्यानंतर शेवटचा स्लॅब असेल तो पूर्ण होईल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी आता बोलत आहोत, या ठिकाणी शिवरायांचं भव्य असं स्मारक, भव्य अशी मेघडंबरी आपल्या ह्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि खरंच असं रायगडावर ज्या पद्धतीनं सुंदर असं स्मारक आहे त्या पद्धतीनं स्मारक आपल्या ह्या ठिकाणी उभं असणार आहे. असं भव्य असं आपल्या akole तालुक्यात ह्या पंचक्रोशीमध्ये शिवरायांचं स्मारक उभं राहत आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर भक्तनिवासचा तिसरा स्लॅब तर आता काही गेल्या एक महिन्यामध्ये देखील पूर्ण होईलच. त्याच्यानंतर पुढील जे आहे आपल्या मंदिरासाठी 50 ब्रास मार्बल हे आपल्याला लागणार आहे. आणि हे 50 ब्रास जे मार्बल आहे अतिशय चांगल्या प्रतीचं आफ्रिकन ऑस्ट्रेलियन व्हाईट मार्बल आहे. 350 रुपये स्क्वेअर फुटाचं मार्बल असं 50 ब्रास मार्बल आपल्याला लागणार आहे. यामध्ये देखील कुणाला भक्तमंडळींना जर याच्यात योगदान द्यायचं असेल तर आपण याच्यामध्ये योगदान देऊ शकतात. मंदिर प्रशासनाच्या वतीनं मी आपल्याला आवाहन करतो की आपल्याला जर कुणाला ह्या मार्बलच्या योगदानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण होऊ शकता. त्याच्यानंतर आपल्या मंदिराला जे 6 खांब आहेत ते 6 खांब जे आहेत आपल्या सागवानी वुडनच्या डिझाईनमध्ये 6 खांब आहेत, मयूररूपी आहेत. त्याच्यामुळं अतिशय आकर्षक असं मंदिर आपलं तयार होणार आहे. माझी सर्व भक्त मंडळींना विनंती आहे, हा एवढा आपण महारथ आपण आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पुढे नेलेला आहे. आपल्या सर्वांच्या एक एक रुपयातून आपण पुढे गेलेलो आहोत. आता आपण अंतिम टप्प्यात आहोत. सर्वांनी ह्या अशा ह्या महाकार्यास आपण हातभार लावावा आणि लवकरच आपल्या मंदिराचं कलशारोहण डिसेंबरपर्यंत तरी आपलं मंदिर पूर्ण होण्याचा आपला मानस आहे. तरी पण आपलं सगळ्यांचं योगदान आपण द्यावं आणि आपल्याला विनंती करतो की असं सहकार्य पुढे राहू द्यावं. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.